महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये भुईंज येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन करून भुईंज गावाचा नावलौकिक वाढवला, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य भैय्यासाहेब जाधवराव यांनी केले. रयत शिक्षण संस्थेच्या वतीने जो गुरुकुल प्रकल्प राबवला जातो, त्या अंतर्गत विद्यालयामध्ये सर्व स्पर्धा परीक्षांचे आयोजित करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले जाते, तर मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेला वाव देण्याचे काम विद्यालय नेहमीच करत असते. विद्यालयातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे त्यांनी सांगितले. विद्यालयाचे दहावी विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाल्याबद्दल प्रथम पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षामध्ये उज्ज्वल यश मिळालेल्या विद्यार्थ्यांचे पालक व शिक्षक यांनी सत्कार केला.
खाली कार्यक्रम जे आपल्या विद्यालयाचे 100 विद्यार्थी आपल्या या स्पर्धा परीक्षेला बसले, त्यापैकी 75 जण उत्तीर्ण झाले आणि त्यापैकी 9 जणांनी मानांकन हे प्राप्त केलेलं आहे. त्यांचा सगळ्यांचाच इथं आपल्या सगळ्या प्रमुख अतिथींच्या हस्ते उचित असा सन्मान सत्कार करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या स्कूल कमिटीचे सन्माननीय सदस्य उत्तम भाऊ, दुसरे आमचे सन्माननीय सदस्य अशोकराव शिंदे, या विद्यालयाच्या प्राचार्य शिंदे मॅडम, बाकीचे सर्व स्टाफ, विद्यार्थी आणि मंडळी, पालक, बंधू भगिनी.